मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या उद्याच्या म्हणजे 19 तारखेच्या येणाऱ्या भागामध्ये एक नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार. म्हणजे सुमित्रा एवढी घाबरली असते, ती ऋषिकेश जानकीला म्हणते की तुम्ही काहीही करा पण ह्यांना म्हणजे नानांना शोधून आणा. मात्र जानकी सुमित्रा आईला आश्वासन देते, धीर देत म्हणते की ते जिथे आहेत ना तिथेच त्यांना असायला हवं होतं. आणि पुढच्या क्षणी आपण बघतो की एका ठिकाणी रिक्षा थांबते, नाना भयंकर चिडतात, इथे का रिक्षा थांबवली? मग तेवढ्यात सारंग चेहऱ्याचा मास्क काढतो आणि त्याला बघून नाना भलतेच खुश होतात. दुसरीकडे मात्र लता काकू मायाला म्हणत असतात की आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे ह्या घरातून बाहेर पडण्यासाठी, नाही तर आपण इथेच राहू. मात्र ती पण चिडते, ती म्हणते काय करणार आता तुम्ही, काय घराला आग लावणार का? आणि मग लता काकूच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते, म्हणजे येणाऱ्या भागामध्ये नक्कीच लता काकू या घराला आग वगैरे लावणार असं दिसतंय. दुसरीकडे मात्र जानकी ऋषिकेशला म्हणत असते की आपण काहीही करून ऐश्वर्याकडनं वधून घ्यायला पाहिजे की माझी आई कुठे आहे. ऋषिकेश सुद्धा म्हणतो लग्नाआधी आपण ते करूच ना, मग त्याशिवाय मी लग्नच करणार नाही. मात्र जानकीला इथे भीती पण असते की ऐश्वर्याने जर नाही सांगितलं तर. याचं उत्तर मात्र ऋषिकेशकडे पण नसतं. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये नक्कीच काहीतरी ट्विस्ट बघायला मिळणार. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. ही मालिका तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.